पप्पा खाली बघा की स्लॅब तर दिसायला लागले.
हा, मग ती स्वच्छ धुतल्यामुळे आता मस्तपैकी खालचं सगळं दिसतंय.
हा पप्पा मम्मी तिकडून थुकून आली.
हो.
हा मग आता काम केल्यावर थकतच की काय.
हो. आता एवढं तुमचं दोन हजार रुपये वाचवले तर आता मस्त एक दीड किलो आता पावणे दोन किलो मस्तपैकी बकऱ्याचं मटण आणा.
अगं मम्मी केवढं खाई लागली.
अगं दीड किलो पावणे दोन किलो का भांजाळी बिंजाळी काय?
हा हा
पावणे दोन किलोचं मग किती झालं पैसे?
किती झालं?
सहाशे रुपये किलो आहे.
अहो, एवढं एवढंसं तर येत आहे.
अहो का बकासूर बिकासूर आहे का काय? पंधराशे सोळाशे रुपये झालं, ह्याला किती दोन हजार मागितलं होतं.
अगं मम्मी
राहतंय काय खाली दोन चारशे रुपये? पागल झाले काय? घरी केलं म्हणून काय काय बी मागते काय खायला? काय उपयोग आहे मग घरी करून?
बरं मटण नाही, कमीत कमी वडापाव तर आणा की, अहो लय भूक लागली आहे.
हम्म वडापाव आणायचा हा, असं बोल की जरा परवडायसारखं.
हा
घरी केलंय म्हणल्यावर काहीतरी परवडलं पाहिजे ना.
हो गो बाई, जावा तिला घेऊन आणि या पटकन.
किती आणायचं?
अं, शंभर रुपयाचा ना.
शंभर रुपयाचं?
मग किती सांगतात?
मला मला लय झालं दोन आणि हिला दोन चार सहा.
हां, मला लय भूक लागली काम करून, आणा जावा.
तू खाणार का?
आणि चिवला ओ पप्पा चिवला
हिला आदल्या जन्मी काय बकासूरची आवलाद होती का काय? कोण चिवला चिव काय पाव खातय?
पप्पा एक्स्ट्रा चिवड्याला
हां जावा,
शंभर रुपयाचं
पावाला
भूक लागली आणि तुमचं काय आहे?
येतो चिवला घेऊन मी. हं?
पप्पा अजून एक दोन पावाला ह्याला एक नेला.
जा
बरं बरं पाव एक्स्ट्रा आणतो. आईला अवघड आहे बा.
परे.
मम्मी काय?
अगं तुझ्या आत्याला फोन करावा लागल, नाही तर मध्येच तुझी आत्या यायची, खायला बी काय मिळायचं नाही अगं.
हो हो सगळंच खाऊन बकासूर सारखं.
थांब फोनच करते मी, कुठेही बघते.
हा फोन कर. अयो मम्मी ह्याच्यातलं दिसतंय व खालचं.
हा साफ केली ना आज.
हा तू साफ केली ह्याच्यात जाऊन.
बाई याला तर काटा लय मोठे आहेत, कसं तोडायचं बाई याला तर.
हम्म. अरे शिवा गं बस ना.
हॅलो,
कुठे आहे तू?
काय नाही ग, काम चालू आहे.
कसलं काम?
लय मोठं सरपंच पडलंय ग, ते चालू आहे आता, संध्याकाळपर्यंत नाही होणार काम.
होय, अं, बर बर, काय नाही असंच केलता फोन.
हा ठेव.
बरे आत्या तुडती सरपान दिवस जाईन म्हणती, ती काय येत नसती, आपण मनसोक्त आपल्याला खायला मिळतंय.
काय? हं. अच्छा. मम्मी तू साफ केले म्हणून कसले चकाचक दिसायला लागले.
हम्म बघ की किती स्वच्छ दिसायला लागली.
हा
चल.
चिव्या चला आपण वडापाव आणू खायला. हं? बशा चल. आईला बायको एक वरवर लयच हावरेवणी करायला लागली. दहा वडापाव बकासुराच्या आवला येऊनच करते निवड. इतकं वडापाव खात असते ती वय. चला आणावं तर लागणार आहे, घरी बी काम केलंच किती ना आता.
अरे पप्पा कधी येते गो? भलं बया.
चिवड्यालाच घेऊन चिवड्या कशी टोपी घातली, उरपाटीच घातली.
आईला वाटच बघत बसलाय तुम्ही.
मग द्या इकडे पिशवी.
काय आग पडल्यागत करायला लागला. बरं ऐक, मी आलो खालनं ती पाटी घेऊन.
हम्म बरं या जा.
हा ती पाटी दिली ना काल.
चिवला राहू दे की इथं.
अगं गाडी लावून चाललो मी, काय गाडी घेऊन नाही चाललो.
हं, बरं हां
हा हे जाऊ उतर.
चिवड्या उतर, आपल्याला वडापाव खायचा. ये मम्मी भारी आणलाय काय की. यो मम्मी लय मोठा.
बसा खाली, खाली बसा.
चिवट
बस.
माझा असा पाटी घेऊन आलो त्या शेजाऱ्याला दिलेली, आणि मला दोन ठेवा, नाहीतर काय खाऊन टाकता सगळंच.
होय होय ठेवतो जा. बरे आता आत्या काही येत नाही, आता लागली शेतात कामाला.
काय हम्म हम्म मम्मी सांगत की सगळं.
हा
मम्मी पटकन वाढ. ओख्यांनी दोघांनी पाव घेतलं.
घेतलं का? अगं चिव्या चटणी आहे ती.
चटणी घेऊन काय येडे.
हा पप्पाला दोनच ठेवलं, पाच होता की पप्पाला दोन.
दे चिवड्या. हा दोन मास होईल, आपण बाकीचं खाऊन टाकू.
हा हा
मम्मी मला दे की. ओके
ला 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 ला. काय ग प्रगती, काय करू राहिलीस?
काय नाही बघा, आता ते चारीतली माती काढली आणि बसली.
दे शिवा खेळ.
काय आणले खायला? चिवच्या हातात पाव दिसू राहिलाय.
अहो लेकरं पाव मागत होती म्हणून ह्यांनी पाव आणून दिले ती.
हो का?
ही काय हिला एक आणि ह्याला एक, दोन पाव आणलं होतं.
मम्मी मम्मी खाल्ला नाही म्हणून मी घेतला.
होय हम्म तुम्ही कसं काय येणं केलं?
हो
काय नाही, असंच आले.
बरं आला हो ना तर तेवढी चारीतली माती काढू लागा की थोडी राहिली.
पहिलं चक्कर येऊ राहिले मला, उगाच आले मी इथं पाहायला.
हो चला की थोडं काढू लागा.
चक्कर यायला लागले मला.
भया कधी बी कारण सांगते त्या, काम कधी थोडं बी करू वाटत नाही ना.
बर बर मी जाते.
जा.
सांडायला लागलं.
अरे देवा, हातासाठी आलते तेच विसरले मी. सरपण काढायचंय, जाते आता परत आणते.
मम्मी लय छान आहे, पप्पांनी लय भारी आणले.
बघ की अगं अगं परे, आत्या आली असती तर खायला बी मिळालं नसतं.
हो.
मनसोक्त आता खा पोट भरून.
हो, लय भारी आहे मम्मा.
परे,
हो.
आत्याच्या गाण्याचा आवाज यायला लागला ना.
हो, ट्रिंग ट्रिंग करायली.
ट्रिंग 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 ट्रिंग.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
तिकडे काय बघतेस प्रगती? इकडे येऊन बसले मी.
मम्मी आता काय खायला मिळत नाही, एवढंच खायला मिळतंय.
मला सोडून खाताय वय एवढं मोठं? आणा इकडं. चार पाच सहा.
मम्मी खायला मिळत नाही ग, एवढंच खायला मिळतंय. मम्मी सगळं.
अहो हळूहळू खावा, कुठं नाही जाणार ही.
मला सोडून खाताय वय तुम्ही?
अहो तुम्हाला सांगणार होती पण ह्यांनी गपचूप आणलं.
कस काय गपचूप आणलंय? आत्ताच गेलते की मी, तेव्हा तर म्हणली होती मला दोनच पाव आणलेत म्हणून.
अहो तिकडे ठेवलेलं मला माहित नव्हतं, ह्यांनी तुम्ही गेला आणि ह्यांनी आणून दिलं.
अच्छा.
रुको जरा, सबर करो.
ताई मला एक तयार करून द्या की.
अगं तेवढंच खा की, तुझी तब्येत बघ, माझी तब्येत बघ.
मग काय सगळं तुम्ही एकटंच खाणार काय? आम्हा दोघीला अजून एक एक द्या.
नाही मिळणार अजून.
काय अहो
मम्मी हो जास्त राहिलं ते वडा आणि सगळंच पाव खाल्ला तो.
बाई, अहो पाव नुसतं खाऊ नका की, वडे बी खावा की.
मम्मी फक्त मी दोनच खाल्ल्यात अजून.
द्या तेवढा एक तयार करून.
नाही ग, नाही मिळणार. खा की
बया
मम्मी धर ग, धरी वडा आणि हे धर मम्मी, धर मग,
तेवढंच. ऐ परे, कशाला देऊ राहिलीस ग? परत तुझी मम्मीची तब्येत बिब्येत बिघडली तर, परत चिवला काय तर झालं तर प्रॉब्लेम होईल ना.
अहो काय होत नाही एखादा दुसरा वडापाव जास्त खाल्ला तर.
धर मम्मी.
तेवढं खाय की, आहे की तेवढं.
आता ही एवढा खाणार मी वडापाव.
मम्मी लपव ग.
मिळणार नाही काय.
अगं आत्या आम्ही दहा आणल्यात वडापाव, दहाचे दहाच खाणार आहेत काय वडापाव?
अगं दहा काय अजून कमी पडल मला. तब्येत नाही दिसत का तुला माझी?
हा तवा तर झाली मशवानी.
ऐ परे, खायचं असलं तर खा, नाही तर उठून जा इथून. माझी तब्येतीवर नको जाऊस.
परे खा गप, मिळतंय तेवढं तिथं.
मम्मी दही पटकन खातो संपलं.
राहू दे बाया, खाऊ दे.